आज आपण पाहणार आहोत जुन्या ब्लाऊज वरून परफेक्ट माप कसे घ्यायचेत आणि एकदम स्टेप बाय स्टेप, म्हणजे कोणती उंची असेल कसं वाढवायचं, छाती कशी वाढवायची, मोंढा वगैरे सगळं आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि एकदम परफेक्ट कटोरी कशी वाढवायची, कशी घ्यायची, गळ्याचं माप कसं घ्यायचं आणि मोंढ्याचं माप कसं घ्यायचं हे सगळं या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुमच्या ब्लाऊजला कुठंही चोळ येणार नाही या प्रकारे जर तुम्ही कटिंग केली तर एकदम परफेक्ट अशी ही आपली कटिंग होणार आहेत. आणि हे 6 ब्लाऊज आहेत, हे गिऱ्हाईकाचेच ब्लाऊज आहेत, त्यावरच तुम्हाला मी परफेक्ट अशी कटिंग सांगणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि माप एकदम परफेक्ट आपण घेणार आहोत. तर सुरू करूया. हा मी न्यूजपेपर घेतलेला आहे, यावरच आपण माप टाकणार आहोत परफेक्टली. आणि हे स्केल, आता सर्वप्रथम आपण ब्लाऊजचं नेहमी आपण ब्लाऊज पाठीमागून माप घ्यायचं, समोरून घ्यायचं नाही. कारण काय होतं, समोरून जर तुम्ही माप घेतलं तर कटोरीचा जो आपण कटोरी असते ती क्रॉसमध्ये काढलेली असते आणि ती अशी ओढलं की ते असं फाकल्या जातं किंवा लांबल्या जातं. त्याच्यासाठी आपण पाठीमागून माप घ्यायचं आहे. तर उंची आहे 12.5 इंच, पाहू शकता 12.5 इंच उंची आहे. तर आपण 13.5 इंच ठेवणार आहोत. तर आपलं अर्धा इंच आपल्याला पेपर कमी पडतो आहे, तर आपण ह्याच्यावर, कारण आपण ब्लाऊज पीसवर आपण वाढून घेऊया अर्धा इंच. तर हे 13च आहे. हा पूर्ण पेपर आपण उंचीसाठी ठेवणार आहोत. आता आपल्याला हुक लावून घ्यायचे. कधी पण गळा आपल्याला ज्यावेळेस गळ्याचं माप घ्यायचं आहे त्यावेळेस आपण परफेक्टली असे हुक लावून घ्यायचे आणि नंतरच आपण गळ्याचे माप घ्यायचे. आता माप तुम्ही कसे घेणार? आता समज आपण हे गळा आहे, हा गळा आपण खाली केला आहे, पण हा गळा खाली आपल्याला हे असं करून घेतले आपण बरोबर हे, तर असं न करता आपल्याला इथं आपण या प्रकारे वढायचं आहे, म्हणजे तुमचा जो गळा आहे तो परफेक्ट येतो, म्हणजे मोठा होणार नाही. आणि समज जर तुम्ही या प्रकारे जर असं वळून घेऊन जर गळा मोजला तर जवळजवळ अर्धा इंचाचा फरक पडतो, गळा मोठा होण्याची शक्यता असते. त्यासाठी तुम्हाला हे असं व्यवस्थित करून घ्यायचं आणि गळा फक्त छातीमध्ये असं वढायचं, म्हणजे तुमचा हा गळा हा पसरून आकार बरोबर येतो आणि उंची पण एक अर्धा इंच कमी होते. तर आता आपण गळा मोजूया. तर पाहू शकता गळा आपला बरोबर 5.5 इंच आहे, गळा 5.5 आहे, करेक्ट आपला गळा 5.5 आहे. पाहू शकता तुम्ही. या जरी आपण असं खून करून जरी घेतली गळा, म्हणजे बऱ्याच जणाला गळा मोजता येत नाही, तर काय करायचं, गळ्याच्या तिथून आपण ही अशी एक रेष वाढायची आणि असा टेप ठेवायचा. बरोबर तुमचा 5.5ला आपला हा टेप आलेला आहे. तसंच आपण इथं पण करायचं, कारण तुम्हाला जर नवीन जर असाल तुम्ही, तुम्हाला मोंढा जर मोजता येत नसेल, जिथून आपली फिटिंग आहे मोंढ्याची तिथून आपण ही अशी रेष ओढून घ्यायची. रेष ओढल्यामुळं काय होतं, हे अंतर मोजताना आपल्याला सोपं पडतं आणि मोंढा आहे म्हणजे जेवढा आहे तेवढाच आपल्याला करेक्ट मिळतो. आता पाहू शकता, तर ह्याचा मोंढा आहे 5 इंच, पाहू शकता करेक्ट आपल्याला, म्हणजे इथं तुम्हाला हे होणार नाही. आणि समज जर खाली जर आज तुम्ही असं जर असं ब्लाऊज असलं आणि आहे हा, तर मोंढा किती दिसतो, 6 इंच दिसतो. तर तसं न करता इथं सुद्धा आपण परफेक्टली असं गोल आकार करून घ्यायचा. मोंढ्याचा सुद्धा म्हणजे आहे तेवढाच मोंढा आपल्याला मिळतो. तर 5 इंच आपला मोंढा आहे. तर आता आपण माप टाकूया. आता या ब्लाऊजचं शोल्डर पाहू शकता 2.5 इंच आहे. किती, 2.5 इंच. पण आपल्याला एवढं ठेवायचं नाही, आपण ठेवणार आहोत 2.25 इंच. तर आपल्याप्रमाणे मापं घेणार आहोत, कारण हे माझ्याकडे शिवलेलं ब्लाऊज नाही, त्यामुळं पाहू शकता समोरसुद्धा हे रुंदी जास्त आहे, पाठीमागून सुद्धा पाहू शकता एवढं पाठीमागून सुद्धा हे एवढं मोठं आहे. तर असं माप आपल्याला अजिबात टाकायचं नाही, फक्त फिटिंगसाठी आपल्याला हे ब्लाऊज घ्यायचं आहे. तर आपलं गळा आणि शोल्डर आपण 5 इंच ठेवणार आहोत. 2.25 गळा आणि 2.75 शोल्डर. तर आपल्याला हे करेक्ट आपण हे 5 इंच शोल्डर ठेवून द्यायचं आहे, 5 इंच. तर पाहू शकता आपण हे 5ला असं मोजणार आहोत. गळा 5.5 इंच. आता हे आपण आखून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला लक्षात येईल एक एक माप आपलं.
ज्याचे मापं घेतले ते आपण आखून ठेवायचं, म्हणजे लक्षात राहतं. नाही तर तुम्ही एकदा जर आखला म्हणजे हे केलं तर आपले कोणते मापं किती ते लक्षात राहत नाही. तर आता हे बरोबर याला गोलाकार इथून इथं अर्धा, इथून इथं पाऊण, हे असं माप आहे. आता आपण छातीचं माप घेऊया. तर छाती आहे आपलं मागचं भाग 18 आलेला आहे. 18च्या निमं करायचं 9 आणि 1 इंच आपल्याला मार्जिन म्हणजेच आपल्याला 10 ठेवायचं आहे. आणि समज तुम्हाला 1 इंच 1.5 इंच ठेवू शकता जर माया जास्त पाहिजे असेल तर. आता आपण इथं पाहणार आहोत कटोरी वाढून कशी घ्यायचं. आता हे तर माप मी टाकलेलं आहे, हे सर्वांना समजेल कारण हा फ्रंट आहे फक्त आणि हा पाठीमागचा टाकलेला आहे. तर आपण आता कटोरी वाढून कशी घ्यायची हे आता आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. तर हे या प्रकारे अशी ही क्रॉस ठेवायची आहे. क्रॉस म्हणजे हे असं पाहू शकता तुम्ही, हे झालं क्रॉस आणि हे झालं सरळ. हे सरळ आहे, हे क्रॉस आहे. समजा तुम्हाला क्रॉस कळत नसेल तर अशी रेष ओढून घेऊ शकता तुम्ही आणि त्याप्रमाणे टाकू शकता. तर ही कटोरी कशी वाढून घ्यायची आपल्याला, कटोरी आहे 5 इंच, आपल्याला 3 इंच वाढून घ्यायची आहे आणि टोटल 3 इंच, खाली 1.5 इंच वाढून घ्यायचे आहे. आणि हे इथं आपल्याला सरळ यायचं आहे, इथं सरळ आणि इथं मात्र सरळमधून 1 इंच आपल्याला खाली यायचं आहे, इथपर्यंत यायचं आहे. म्हणजे कटोरी आपली परफेक्ट बसेल आणि माप. आता इथं आपल्याला या ठिकाणी पाव पाव इंच शिलाई ठेवायची आहे, ती पाव इंच या प्रकारे. तर हे झाली परफेक्ट आपली कटोरी. किती 7.5, आपल्याला अर्धा इंच अजून पाहिजे आहे. तर आपण या ठिकाणी करेक्ट आपली ही परफेक्ट आपली ही कटोरी तयार झाली आहे 8 इंच. पाहू शकता परफेक्ट 8 इंच आपण कटोरी तयार करून घेतलेली आहे. आता आपण हे कट करून घेऊया.
तर या प्रकारे तुम्हाला ब्लाऊजवर माप असे आखून घ्यायचे आहेत. आता आपण बाही काढून घेऊया. सरळ करून घेतलेला आहे आपण. आता आपण मोजणार आहोत बाही. 4 इंच बाही आहे. किती आहे? 4 इंच. पण आपण शोल्डर कमी केलेला आहे आणि हे शोल्डर जरा मोठा आहे, किती? 2.75 आहे. तर 4 ठेवण्याच्या ऐवजी आपण 4.5 तयार ठेवूया, कारण आपण शोल्डर आपल्या ब्लाऊजचं कमी केलेलं आहे. कमी का केलं तर इथं चोळ येतो, पाठीमागून चोळ येतो. तुम्ही जर शोल्डर मोठं ठेवलं तर पाठीमागून समोरून चोळ येतो, त्यासाठी आपण शोल्डर कमी केलेला आहे. बाही मात्र थोडीशी वाढून घेणार आहोत. याची 4 इंच आहे तर आपण 4.5 ठेवूया. पाहू शकता 4.5 आपल्याला बाही लांबी ठेवायची आणि 1 इंच आपल्याला ॲड करायचं आहे. 4.5 आणि 1 इंच वाढून 1.5 इंच वाढून म्हणजे 6 ठेवायचं आहे, कारण हे फोल्डिंगमध्ये आपल्याला 1.5 इंच वाढून घ्यायचं आहे. किती? 1.5 इंच.
आपण हे 1.5 इंच वाढून घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला 3.5चा उतार द्यायचा आहे ब्लाऊजला. तर पाहू शकता या प्रकारे तुम्हाला कटिंग करायची आहे ब्लाऊजची. आता आपण बाही रुंदी पाहूया. हे जुन्या ब्लाऊजची बाही आपण हे अशी खोलायची आणि हे या प्रकारे टाकायची, म्हणजे तुम्हाला बाही रुंदी परफेक्ट मिळेल. कारण तुम्हाला जरी थोडीशी एक्स्ट्रा मार्जिन ठेवलेली असेल तरी पण हे थोडंसं आपण वाढून घेतलेलं आहे, म्हणजे आपलं ब्लाऊज एकदम परफेक्ट. कारण हे 4 ब्लाऊज आहेत एकाच मापाचे. तर ही झाली बाही कटिंग. आता आपल्याला काढायची आहे क्रॉसपट्टी. आता आपल्याला यामध्ये डबलच क्रॉसपट्टी काढायची आहे, कारण आपलं ब्लाऊज साधं आहे. आता आपल्याला हे म्हणजे खालून एकदम हे आहे त्याच्यामुळं जास्त मार्जिन ठेवायची गरज नाही, कारण आपण अर्धा इंचच ठेवणार आहोत शिलाई मार्जिन फक्त. फक्त आपण शिलाई मार्जिन ठेवलेली आहे अर्धा इंच, कारण आपल्याला एक साईड खालून पूर्ण बंद आहे, टीप मारायची काहीही गरज नाही. पाहू शकता हे अखंड क्रॉसपट्टी, त्याच्यामुळे आपल्याला तर हे होतं मापाच्या ब्लाऊजवरून परफेक्ट माप कसे घ्यायचे ते या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहे. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला कळेल एकदम परफेक्ट अशी आपली कटिंग फिटिंग. आपण आता फिटिंगचा सुद्धा मी कटिंगचा सुद्धा फिटिंगचा सुद्धा व्हिडिओ मी टाकणार आहे, तो सुद्धा तुम्ही शेवटपर्यंत बघा.